नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, मी आज माझा पहिला ब्लॉग शूट करते. तर आज रेसिपीचा व्हिडिओ नसणार आहे, तर आज आहे माझा पहिला ब्लॉग. तर मी गणेश उत्सवासाठी आली आहे कोकणामध्ये मालवणला. तर मी येतानाच ट्रॅव्हलिंगचं शूटिंग करणार होते, पण गाडीमध्ये गर्दी भरपूर असल्यामुळे आणि बाहेर पाऊस खूप पडत असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करता नाही जमलं. पण जेव्हा मी नेक्स्ट टाईम कोकणामध्ये येईल तेव्हा नक्की तुमच्यासोबत ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ शेअर करेल. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं आज आगमन होणार आहे. तर कोकणामध्ये कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. गणपतीची आरती, विसर्जन अशा सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील आणि मी माझं घर दाखवण्याचा पण प्रयत्न नक्की करेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आमच्या लाडक्या बाप्पाचं आमच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. बाहेर भरपूर असा पाऊस पडतोय, त्यामुळे आम्ही व्यवस्थित असं गणपतीला झाकून आणलेलं आहे. तर इथे माझ्या सासूबाई गणपतीची दृष्ट काढतायत. जो माणूस गणपतीला घेऊन येतो त्याच्या आधी पायावरती पाणी घालायचं असतं आणि त्यानंतर दोन कणकेचे गोळे घेऊन गणपतीची दृष्ट काढायची असते. तर गणपतीची दृष्ट काढून झालेली आहे आणि आता आमचा बाप्पा घरात आलेला आहे. पण आम्ही सर्वप्रथम गणपती आधी ओट्यावरती ठेवतो आणि त्यानंतर मग जिथे त्याची स्थापना करायची आहे तिकडे नेतो. तर आता गणपतीवरती जे झाकलेलं होतं ते आता काढलेलं आहे आम्ही आणि असा आमचा लाडका बाप्पा आहे. मस्त केलेला आहे गणपती, त्याच्या पायाशी मोर आहे. चला तर आता बघूया गणपतीची आरती आणि पूजा.
तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाची आरती झालेली आहे. मी तुम्हाला ही जी आरती आहे ती मी संध्याकाळची सामूहिक आरती दाखवलेली आहे. मला सकाळची आरती आणि पूजा दाखवणं शक्य झालं नाही, कारण भरपूर काम होतं, त्यामुळे शूट करायला वेळच नाही भेटला, म्हणून मी ही संध्याकाळची आरती तुम्हाला दाखवली आहे. आणि हे जे आहे ते आता हे आमचं अंगण आहे आणि इथे भरपूर असा पाऊस पडतोय. दुपारची वेळ आहे, भरपूर पाऊस पडतोय. हे मी आता दुसऱ्या दिवशीचं शूटिंग दाखवते तुम्हाला. खूप पाऊस पडतोय कोकणामध्ये, भरपूर पाऊस पडतोय. गणपती जसा चालू झालाय तसा पाऊस चालूच आहे. तर इथे मस्त असं आमचं मोठं अंगण आहे आणि हे बाहेर आमचं गेट आहे. तर आता मी तुम्हाला आमचं घर पण दाखवणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही तुम्हाला घर दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हे आमचं घर आहे. इथून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे.
तर आत्ता आम्ही सध्या नवीनच हे घर बांधलेलं आहे, त्यामुळे इकडे जांभा दगड वगैरे पडलेला आहे, बाजूला वाळू देखील आहे आणि आमच्या इथे वाळूच आहे, माती नाहीये. तर असं आमचं घर आहे. इथे शेजारी भरपूर अशी झाडं आहेत. आंब्याची बाग आहे, परत काजूची बाग आहे आणि नारळाची पण झाडं भरपूर आहेत आणि सुपारीची पण झाडं आहेत. भरपूर असं लांब लांब आहे, ते जवळ असं नाहीये, त्यामुळे मी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवेल. तर हे आहे हापूस आंब्याचं झाड आणि इथे आमच्या गाईचा गोठा आहे आणि इथून पुढे आमचं घर आहे. ही तुळस पण आम्ही हल्लीच नवीन बांधलेली आहे. ते घर आमचं आत्ताच नवीन बांधलेलं आहे. आधी आमचं कौलाचं घर होतं, पण ते आता आम्ही रिनोव्हेशन केलंय आणि आम्ही असं मस्त सिमेंटचं घर बांधलेलं आहे. तर हे आमच्या घराचा एंट्रन्स आहे. आमच्या घराला आम्ही विठाई असं नाव दिलेलं आहे. तर आता आपण गणपतीची सजावट कशी केली आम्ही ते बघूया. तर इथे आम्ही हॉलमध्ये असा गणपती बसवलेला आहे आणि माझ्या सासऱ्यांनी, चुलत सासऱ्यांनी आणि मी असं आम्ही सगळ्यांनी मिळून हे गणपतीचं डेकोरेशन जे आहे ते केलेलं आहे. तर असा आमचा बाप्पा आहे. तर हे जे आहे, हे जी वरती जी बघताय तुम्ही ती माटवी आहे. वेगवेगळे कोकणामध्ये जे नवीन झाडपाले उगवतात तर ते सर्व आम्ही असे वरती लावतो. तर हे बघा, ही आमच्या घराची बॅक साईड आहे. बॅक साईडला भरपूर नारळाची झाडं आहेत, सुपारीची पण झाडं आहेत. तर असं मोठं परिसर आहे आणि तिकडे समोर बघितलं तर तिकडे समुद्र आहे, पण तिकडे भरपूर असं जंगल वाढलेलं आहे, झाडी वाढलेली आहे, त्यामुळे आम्ही तिकडे पलीकडे जात नाही आणि इकडनं तो समुद्र दिसत पण नाही. आधी आम्ही तिकडनं जाऊ शकायचो, पण आता जंगल वाढल्यामुळे तिथून जाता येत नाही. तर ही अशी घराची बॅक साईड आहे आणि त्या साईडला तिकडे विहीर आहे, मोठी अशी विहीर आहे तिकडे, त्याचंच आम्ही सध्या इकडे पाणी वापरतो. तर असं आमचं घर आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण घर दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. चला तर मग आज अनंत चतुर्दशी आहे, बाप्पांचं विसर्जन बघूया.
सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभरा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, विनाशक मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या. तर अशा प्रकारे आमच्या बाप्पाची पूजा आणि आरती इथे झालेली आहे आणि आता बाप्पा विसर्जनासाठी निघालेले आहेत. तर जसं आम्ही आणताना आधी गणपती ओट्यावरती ठेवला होता, तसंच त्याचप्रमाणे आता जाताना पण आम्ही गणपती आधी ओट्यावरती ठेवतो. त्याच्या हातावरती आम्ही तूप साखर घालतो, त्याला शिदोरी म्हणून मोदक देतो आणि मग एक 5-10 मिनटं झाले की मग त्यानंतर आम्ही इथून गणपती उचलतो आणि मग विसर्जनासाठी नेतो. तर आता गणपती उचललेला आहे. तर आम्ही टेम्पो मागवलेला आहे गणपती नेण्यासाठी. आमच्या घराच्या मागेच समुद्र आहे, पण थोडंसं गणपतीचं ओझं असल्यामुळे आम्ही टेम्पोतनं तो गणपती समुद्रावरती नेतो. भरपूर लोक गाड्यावरनं पण नेतात, पण आता सध्या आमच्याकडे टेम्पो अवेलेबल होता, त्यामुळे आम्ही टेम्पोमधनं गणपती नेतो आहे. तर घरामध्ये एकदम शांतता झालेली आहे गणपती जातोय म्हणून. तर आता आमचं गौरीचं विसर्जन बाकी आहे. तर गौरीचं विसर्जन झालं की सर्व लेडीज आम्ही पण समुद्रावरती जाणार आहोत. तर आधी हे लोक जातील, त्यानंतर मग आम्ही नंतर विसर्जन करून मग समुद्रावरती जाऊ. तर अशा प्रकारे आपला बाप्पा चाललेला आहे. तर आता समुद्रावर गेल्यावर पण तिथे आरती आणि पूजा होईल आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाचं विसर्जन होईल.
सुंदर आहे बघ.
तर आम्ही समुद्रावरती आलो आहोत, बाप्पा पण आलेले आहेत. तर आता इथे सर्व गणपती एका लाईनमध्ये असे लावतात. एक 24 ते 25 गणपती येतात 11व्या दिवशी विसर्जनासाठी. तर अजून थोडे गणपती यायचे बाकी आहेत. तर ते गणपती आले की मग परत एकदा सगळी सामूहिक आरती होईल, गणपती बाप्पाची पूजा होईल आणि मग त्यानंतर विसर्जन होईल.
तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाची आरती झालेली आहे. तर इथे असा नारळ फोडायचा असतो आणि या नारळातलं पाणी गणपतीवर घातलं की गणपतीचं विसर्जन झालं.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया.
तर गणपतीचं विसर्जन करून समुद्रावरून आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि जरा वेळ बसलो. तर चला म्हटलं आता व्हिडिओ शूट करूया. तर हा होता कोकणातला गणेश उत्सव. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मला इन डिटेलमध्ये तुम्हाला गणेश उत्सव दाखवता नाही आला, पण नेक्स्ट टाइम मी पूर्ण इन डिटेलमध्ये तुम्हाला हा गणेश उत्सव जो आहे तो नक्की दाखवेल. म्हणजे पूजा, आरती, भजन, नैवेद्य, नैवेद्यामध्ये काय काय असतं ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि अजून काही बरेच व्हिडिओ आहेत ते पण मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जरा उशिरा पोहोचेल पण बघायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत बाय बाय.